मूळसंख्या, संयुक्त संख्या व जोडमूळ संख्या. प्रथम पाहूया मूळसंख्या म्हणजे काय. एक पेक्षा मोठ्या अशा ज्या संख्येला फक्त त्या संख्येने व एकने पूर्ण भाग जातो त्या संख्येस मूळसंख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ दोन, तीन, तेरा, एकोणतीस, त्रेपन्न, सत्त्याण्णव इत्यादी. आता आपण पाहूया एक ते शंभर मध्ये कोणकोणत्या मूळसंख्या आहेत. एक ते दहा या नैसर्गिक संख्यामध्ये मूळसंख्या आहेत दोन, तीन, पाच व सात. एक ते दहा मध्ये एकूण चार मूळसंख्या आहेत. अकरा ते वीस या नैसर्गिक संख्यामध्ये मूळसंख्या आहेत अकरा, तेरा, सतरा व एकोणवीस. अकरा ते वीस यामध्ये एकूण चार मूळसंख्या आहेत. एकवीस ते तीस या नैसर्गिक संख्यामध्ये मूळसंख्या आहेत तेवीस व एकोणतीस. एकवीस ते तीस यामध्ये एकूण मूळसंख्या आहेत दोन. एकतीस ते चाळीस या नैसर्गिक संख्यामध्ये मूळसंख्या आहेत एकतीस व सदतीस. एकतीस ते चाळीस मध्ये एकूण मूळसंख्या आहेत दोन. एकेचाळीस ते पन्नास या नैसर्गिक संख्यात मूळसंख्या आहेत एकेचाळीस, त्रेचाळीस व सत्तेचाळीस. एकेचाळीस ते पन्नास या संख्यामध्ये एकूण मूळसंख्या आहेत तीन. एकावन्न ते साठ या नैसर्गिक संख्यामध्ये मूळसंख्या आहेत त्रेपन्न व एकोणसाठ. एकावन्न ते साठ या संख्यामध्ये एकूण मूळसंख्या आहेत दोन. एकसष्ट ते सत्तर या नैसर्गिक संख्यामध्ये मूळसंख्या आहेत एकसष्ट व सदुसष्ट. एकसष्ट ते सत्तर या संख्यामध्ये एकूण मूळसंख्या आहेत दोन. एकाहत्तर ते ऐंशी या नैसर्गिक संख्यामध्ये मूळसंख्या आहेत एकाहत्तर, त्र्याहत्तर व एकोणऐंशी. एकाहत्तर ते ऐंशी या संख्यामध्ये एकूण मूळसंख्या आहेत तीन. एक्क्याऐंशी ते नव्वद या नैसर्गिक संख्यामध्ये मूळसंख्या आहेत त्र्याऐंशी व एकोणनव्वद. एक्क्याऐंशी ते नव्वद या संख्यामध्ये एकूण मूळसंख्या आहेत दोन. एक्क्याण्णव ते शंभर या नैसर्गिक संख्यामध्ये मूळसंख्या आहे सत्त्याण्णव. एक्क्याण्णव ते शंभर या संख्यामध्ये एकूण मूळसंख्या आहे एक.
यानंतर आपण पाहणार आहोत संयुक्त संख्या म्हणजे काय. एक पेक्षा मोठ्या अशा ज्या मूळ संख्या नाहीत अशा संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ चार, सहा, बारा, अठ्ठावीस, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव इत्यादी. आता आपण पाहूया जोडमूळ संख्या म्हणजे काय. दोनचा फरक असणाऱ्या मूळ संख्यांच्या जोडीला जोडमूळ संख्या असे म्हणतात. उदाहरणार्थ तीन व पाच, अकरा व तेरा इत्यादी. आता आपण जोडमूळ संख्यांच्या जोड्या पाहूया. जोडमूळ संख्यांच्या जोड्या आठ आहेत. तीन व पाच, पाच व सात, अकरा व तेरा, सतरा व एकोणवीस, एकोणतीस व एकतीस, एक्केचाळीस व त्रेचाळीस, एकोणसाठ व एकसष्ट आणि एकाहत्तर व त्र्याहत्तर. एक ते शंभर या संख्यांमध्ये एकूण मूळ संख्या आहेत पंचवीस. एक ते शंभर संख्यांमध्ये एकूण संयुक्त संख्या आहेत चौऱ्याहत्तर. एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. एक ते शंभर संख्यांमध्ये दोन ही एकमेव सममूळ संख्या असून ती सर्वात लहान मूळ संख्या आहे. एक ते शंभर संख्यांमध्ये लहानात लहान विषम मूळ संख्या तीन ही आहे. एक ते शंभर संख्यांमध्ये विषम मूळ संख्या एकूण चोवीस आहेत. एक ते शंभर संख्यांमध्ये समसंयुक्त संख्या एकूण एकोणपन्नास आहेत. एक ते शंभर संख्यांमध्ये विषम संयुक्त संख्या एकूण पंचवीस आहेत. एक ते शंभर संख्यांमध्ये जोडमूळ संख्यांच्या जोड्या आठ आहेत. एक ते शंभर संख्यांमधील सर्व मूळ संख्यांची बेरीज ही एक हजार साठ एवढी आहे. एक ते शंभर संख्यांमधील सर्व संयुक्त संख्यांची बेरीज तीन हजार नऊशे एकोणनव्वद एवढी आहे. आता आपण मूळ संख्या व संयुक्त संख्या यावर स्पर्धा परीक्षेमध्ये विचारली जाणारी उदाहरणे पाहूया.
विद्यार्थी मित्रांनो, मूळसंख्या व संयुक्त संख्या या घटकावर जी उदाहरणे विचारली जातात त्यापैकी पहिले उदाहरण आपण पाहूया. अकरा ते वीस पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती? यासाठी आपणास माहित असणे आवश्यक आहे की अकरा ते वीस या दरम्यान कोणकोणत्या मूळसंख्या येतात. त्या मूळसंख्या आहेत अकरा अधिक तेरा अधिक सतरा अधिक एकोणवीस. या अकरा ते वीस या दरम्यान येणाऱ्या मूळसंख्या आहेत. आता आपण या सर्व मूळ संख्यांची बेरीज करूया. त्यांची बेरीज होते नऊ अधिक सहा सोळा, तीन एकोणवीस आणि एक वीस, वीस ला शून्य, हातचे दोन, दोन आणि एक तीन, चार, पाच आणि एक सहा. अकरा ते वीस पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज आली साठ. अशाच प्रकारे स्पर्धा परीक्षांना विविध प्रकारचे प्रश्न विचारले जातात. अकरा ते वीस ऐवजी एकतीस ते तीस, एकेचाळीस ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्यांचा सराव करणे आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, मूळसंख्या व संयुक्त संख्या या घटकावर स्पर्धा परीक्षेला विचारले जाणारे दुसरे उदाहरण आपण पाहूया. लहानात लहान सममूळ संख्या व लहानात लहान विषममूळ संख्या यांच्या बेरजेचा वर्ग किती? यासाठी आपणास पाहावं लागेल लहानात लहान सममूळ संख्या व लहानात लहान विषममूळ संख्या कोणत्या आहेत. तर लहानात लहान सममूळ संख्या आहे दोन आणि लहानात लहान विषममूळ संख्या आहे तीन. आपणाला या दोन्हीची बेरीज करावयाची आहे. या दोघांची बेरीज होईल पाच आणि या ठिकाणी विचारले आहे त्या बेरजेचा वर्ग किती. या ठिकाणी बेरीज आले पाच आणि पाचचा वर्ग आपण करूया. पाचचा वर्ग आहे पंचवीस, म्हणजे लहानात लहान समूळ संख्या व लहानात लहान विषममूळ संख्या यांच्या बेरीजचा वर्ग होईल पंचवीस.
विद्यार्थी मित्रांनो, मूळसंख्या आणि संयुक्त संख्या या घटकावरील जी उदाहरणे विचारली जातात त्यामधील तिसरे उदाहरण आपण पाहूया. उदाहरण आहे एकवीस ते तीस पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज व एकतीस ते चाळीस पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज यातील फरक किती. यासाठी आपणास माहीत असायला हवे की एकवीस ते तीस यामधील मूळ संख्या कोणत्या आहेत व एकतीस ते चाळीस यामधील मूळ संख्या कोणत्या आहेत आणि त्या माहीत झाल्यानंतर आपण त्यांची बेरीज करून फरक काढू शकतो. यासाठी आपण पाहूया एकवीस ते तीस पर्यंतच्या मूळ संख्या कोणत्या आहेत. त्या मूळ संख्या आहेत तेवीस आणि दुसरी मूळ संख्या आहे एकोणतीस आणि या दोन मूळ संख्याची आपण बेरीज करूया. नऊ आणि तीन बारा, बाराला दोन आणि हातचा एक, दोन आणि दोन चार आणि हातचा एक पाच, म्हणजे या म्हणजे तेवीस आणि एकोणतीस यांची बेरीज येते बावन्न. यानंतर एकतीस ते चाळीस या दरम्यान असलेल्या मूळ संख्यांची बेरीज करूया. एकतीस आणि दुसरी मूळ संख्या आहे सदतीस. एकतीस व सदतीस यांची बेरीज होईल सात आणि एक आठ, तीन आणि तीन सहा, अडुसष्ट. अडुसष्ट आणि बावन्न यांची वजाबाकी करूया. अडुसष्ट वजा बावन्न सहा एक सोळा, म्हणजे अडुसष्ट मधून बावन्न ही संख्या गेली असता उत्तर येते सोळा. आणि म्हणून एकवीस ते तीस पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज आणि एकतीस ते चाळीस पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज यामधील फरक आहे सोळा.